आणि बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. भारत न्यूजच्या बातमीचा परिणाम एमएसआरडीच्या अधीक्षक अभियंत्यावरती गुन्हा दाखल. भारत न्यूजच्या बातमीची शासन दरबारी दखल. भारत न्यूजच्या बातमीची दखल घेत एमएसआरडीच्या अधीक्षक अभियंत्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवैध वृक्षतोड प्रकरणी Bharat News Marathi HDनं ही बातमी नुकतीच काल दाखवली होती आणि आज ती बातमी पाहून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ तथा एमएसआरडीच्या अधीक्षक अभियंत्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सध्या सुरू आहे. भारत न्यूजच्या बातमीचा या ठिकाणी इम्पॅक्ट आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. कायगाव ते देगाव रंगारी राज्यमार्ग 39 या रस्त्याच्या कामासाठी संबंधित ठेकेदारानं 80 ते 90 वर्ष जुने असे डेरेदार वृक्षांची वन विभागाची परवानगी न घेता कत्तल केली होती आणि ती बातमी भारत न्यूजच्या प्रतिनिधी संतोष पंडित यांनी कव्हर केली होती आणि तेच वृत्त भारत न्यूजने फर्स्ट ऑन सगळ्यात आधी दाखवलं होतं आणि त्या बातमीची दखल घेत आता एमएसआरडीच्या अधीक्षक अभियंत्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारत न्यूजच्या बातमीचा दणका आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतोय. याआधी देखील ज्या लोकांच्या विहिरीचे बिलं राहिले होते ते बिलं देखील भारत न्यूजने वृत्त प्रसारित करताच त्या ठिकाणी लोकांच्या शेततळ्याचे आणि विहिरीचे बिलं देखील त्या ठिकाणी प्रशासनानं तात्काळ मंजूर केले होते आणि त्या बातमीच्या नंतर देखील आता भारत न्यूजचा छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. भारत न्यूजच्या बातमीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या परिणामार्थ एमएसआरडीच्या अधीक्षक अभियंत्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी.